राम राम.
बाबा कसं काय चाललंय तुझं?
सर्व काही व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे ना?
जिवंत भेटला, मनाला आनंद वाटला.
तोंडात पाय सारून काय माझा मुर्दा भेटायला पाहिजे होता त्याने, मग काही तर
अरे बाबा तसं नाही, आजकालचा जमाना हा धावपळीचा जमाना आहे.
आहे ना, आहे ना,
कुणाला कुणासोबत बोलायला वेळ नाही.
वेळ नाही.
अशा या जमान्यामध्ये निवांत भेटला, मनाला आनंद वाटला.
हा, अरे जमाना बदलला तर मी बदलणार नाही, कारण मी मोकळाच असतोय.
हो हो हो, असं तुमच्या तोंडाकडे बघून वाटतंय. पण कांबळे, तुम्हाला काय माहित आहे का?
वाटणार हा, माहित असल्याशिवाय आलोय का?
मग मला सांगा, तुम्हाला नेमकं काय माहित आहे?
मग सांग की,
आरामखोरा, मी सांगितलं माहित व्हायचं आहे.
मग काय तर
अरे बाबा, गावची यात्रा जवळ आल्या, तारखेनं जवळ आलेले,
कुठवर आली म्हणजे तारखेनं जवळ आली. बरं काय करायचं?
तेव्हा यात्रेसाठी गावामध्ये काहीतरी तमाशाचा कार्यक्रम आणला पाहिजे.
अरे बाबा तमाशा आणायचं म्हणलं की यात्रा कमिटी स्थापन केली पाहिजे, गावचा विचार घेतला पाहिजे, तरुण मंडळाचा विचार घेतला पाहिजे, त्याशिवाय आपल्याला तमाशा आणता येईल का?
बरोबर आहे बाबा, कारण त्यासाठी एक दोघांना गावची यात्रा होणार नाही, त्यासाठी चार पाच पंच एकत्र येणं गरजेचं आहे.
होणारच नाही. एकत्र आलं पाहिजे.
कारण यात्रेशिवाय तमाशाला शोभा नाही आणि तमाशाशिवाय यात्रेला शोभा नाही.
शोभा नाही, यात्रेला शोभा नाही. हा, कोण रे?
तेव्हा आपले जोडीदार, आपल्या गावातील प्रतिष्ठित माणूस, ज्येष्ठ नागरिक एल टी भोसले,
हा, कोण रे? हा, जाणता जोगता माणूस, शाना जाणता माणूस.
जाणता जोगता नव्हे, शाना जाणता माणूस, आपल्यापेक्षा चार पावसाळे जास्त खाल्ले, त्याचबरोबर चार धक्के देखील जास्त खाल्ले.
हा हा, जास्त घातले. अरे विचारवंत माणूस आहे, आपल्या दोघात विचारवंत माणूस पाहिजेलच.
तेव्हा एल टी भोसले यांना बोलावून घ्या.
हा, अहो मास्तर एल टी भोसले सरकार आहे का मामा?
म्हणजे झालं.
मला काय म्हणायचं आहे, एकाएकी तुम्ही असं किचळायला लागला, आरडायला लागला, ओरडायला लागला, म्हणजे नेमकं काय झालं?
हा, शिमग्याला चुकलोय.
म्हणून तुम्ही हात तसं नाही, म्हणून तुम्ही हात मारायच्या अगोदर मी हातच धरला.
अहो गावची यात्रा जवळ आली, छोटा मोठा तमाशा आणला पाहिजे. तमाशा आणायचा जायचं म्हणलं की तुमच्यासारख्या थोरांचे विचार पाहिजेत.
हे पहा, तुम्ही किती जरी केले तरी पोरा आणि आता हल्ली ज्या गावात तुम्ही जाईल त्या गावात सगळी तरुणांची संख्या आहे.
पोरं थोरं जाणार हो ना.
आता म्हाताऱ्या माणसांना तिलांजली दिली, म्हातारी माणसं नाहीची झाली.
नाही तरी सुद्धा तरी सुद्धा विचाराशिवाय काय होत नाही.
आता आता पोरं फार बुद्ध्या बुद्धिमान आहेत, फार हुशार आहेत.
अहो बुद्धी,
आता सांगायची बोलायची काही आवश्यकता राहिलीच नाही.
अहो तरी सुद्धा अल्लड बुद्धीची.
तेव्हा आता एक दोन तीन तीन तिगुड काम बिघडून नसावं जाऊ नये.
हा हा, चांगल्या कामाला कधी तिघांनी जाऊ नये. तो आपल्या चौथा शिवासंभा पेडकर.
चौथा मित्र हे बोलून
अहो मास्तर शिवासंभा पेडकर,
राम राम मित्रा, तुझ्याकडे काय बरं चाललंय का?
तुला विचार
आज काय बोललं तर गुन्हा काय कळेल का आणि कळलं तर वळेल का? अरे वा वा, कसं काय बरं आहे ना?
बरं आहे बाबा, तुमचं बरं आहे का? आहे ना?
कसं आहे कुणाचंही कोणाचंही चांगलं असावं, त्याच्या पाठीमागं आपलं चांगलं व्हावं हे माणसाने मनामध्ये बाळगलं पाहिजे.
बरोबर आहे, खरंय खरंय.
जगी सर्व सुखी असा कोण आहे विचारी मनातून शोधून पाही.
या जगात सुखी कोणच नाही.
ज्यानं तुला घडवलं त्याचं नावच तुझ्या मुखात नाही तर जन्मात येऊन केलंच काय?
आपण तो गावला पाहिजे का नाही?
त्यातून पूर्वी सतयुग होतं, हे कलियुग आलेलं आहे.
होय,
सतयुगातली माणसं वेगळी, कलियुगातली माणसं वेगळी.
वेगळी.
सतयुगातली माणसं कशी होती माहितीये का?
हा,
सकाळपारी उठायचं, आई वडिलांचं दर्शन घ्यायचं, मगच बाहेर पडायचं.
बरोबर आहे.
आता या कलियुगातली तरुण पिढी कशी आहे?
कसे?
सकाळपारी उठतात, मोबाईलची बॅटरी फुल आहे का बघतात, मगच बाहेर पडतात.
खरंय.
आहे का नाही? असं एक कलियुग आहे. हे कलियुग कसं आहे माहिती का?
हा
रंडी बडा रंग चढाए मर्दो के हो गए हाल, रंडी बडा रंग चढाए मर्दो के हो गए हाल, पतिव्रता भुके मरे पेढे खाये छिनाल.
हा,
असा जमाना आहे. त्या पद्धतीनं माणसानं चाललं पाहिजे.
खरंय.
तुमच्या आशीर्वादानं बरे चाललंय. लग्न झालं, लग्न झालं की पहिलाच दिवस आणि पदूर लग्नाच्या वयात कधी आला म्हण का पदूर.
काय सांगतोयस? हा, तुला पदूर कधी आला? ना, लग्नाच्या वयात कधी आला?
लग्न झालं, पहिलाच दिवस hanimun चा.
हा हा,
बायकोला म्हटलं चल hanimun ला जाऊ. बायको म्हटली इथं तिथं hanimun करायचं नाही, हैदराबाद हैदराबाद.
मग बर
नवरा बायकोचा विचार झाला. आलो रेल्वे स्टेशनला, बसलो रेल्वेच्या डब्यात, पूर्ण डबा मोकळा रेल्वेचा.
बर,
बायकोला म्हटलं अगं तिकडं हैदराबादला जाण्यापेक्षा इथनं सुपी करू.
डबा मोकळा चालतोय.
hanimun नवरा बायको दोघच. असा विचार झाला. रेल्वे गेली पुढच्या स्टेशनला.
बर,
लका म्हातारं शिरलं की आमच्या डब्यात. हा, म्हातारं आलं मधल्या कप्प्यात जाऊन झोपलं.
म्हातार माणूस. बर,
आता बायको झोपली खालच्या कप्प्यात, मी वरच्या कप्प्यात, म्हातारा आमच्या दोघाच्या मधल्या कप्प्यात.
हा हा,
आता म्हटलं hanimun कसा करायचा?
प्रश्न पडला.
बायकोला म्हटलं चला आयडिया करू, तो खालनं जिलेबी म्हण, मी वरनं गुलाबजाम म्हणतो, म्हणजे गोड खायचे असे ना म्हातारं उठलं तर जागा आहे असं समजायचं.
हा हा,
बायको हळूच खालनं मला म्हणते जिलेबी, मी वरनं म्हटलं गुलाबजाम.
हा हा,
म्हातारे एक नाही दोन नाही गप झोपलं होतं.
बर
काय नाही, बायकोला खालच्या कप्प्यातनं वरच्या कप्प्यात घेतली माझ्याजवळ.
बर,
बायकोला मारली मिठी. त्याची बायको हळूच म्हणते जिलेबी, मी म्हटलं गुलाबजाम.
हा हा,
पडदिशी खालनं म्हातार उठलं, उठलं न ग बसलं ना. हाय शिवाजीराव वर तोंड करून म्हणायला लागलं, ये पोरानो वर जिलेबी करा नाही तर गुलाबजाम करा, पाक तेवढा खाली सांडू नका.
काय? हा,
म्हाताऱ्याला वाटलं वर आम्ही हाटील घातलंय का काय. असू दे बाबा, थोडासा विनोद झाला.
ए असं बे, जगाला हसवणारा कधी सुखी नसतो.
खरं आहे. तुझं कसं काय?
ए आनंद, माझ सुद्धा लग्न झालं ना येड्या.
तुझं बी लग्न झालं? तुझ्या लग्नात मी नव्हतो का लगा?
हा, तू होता की मग काय?
लग्न लय भारी झालं बरं का. काय मांडव घातला होता, काय लाइटिंग, सगळ्या मांडवात एकच बल, झाकमिक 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 झाकमिक, काय ते अमेरिकन लाइटिंग.
ए अमेरिकन लाइटिंग होती.
लग्न लय भारी झालं बरं का शिवाजीराव. काय तुमच्या घोडा बसला?
माझ्यावर घोडा बसायला मी वाप केली ती.
तुला माहिती घोड्यावर तू बसला होता ना. लग्न नाही एक नंबर झालं, पण शिवाजीराव तुमच्या लग्नात मला एक कमतरता भासली गड्या.
मग का रे, एवढं मोठं माझं लग्न पार पडलं, पण एवढ्या मोठ्या लग्नामध्ये कमतरता कशाची होती?
हा हो हो नाही तुझ्या लग्नात तू पाहिजे होतास.
लग्न माझं मी काय बोंबला गेलो
तसं नव्हे, आमच्या मित्र मंडळी समवेत फिरायला होतास का?
हा म्हणजे तुमच्याबरोबर फिरायला नव्हतो, बायकोवरून मांडवात.
मंडपात होतास, बरोबर आहे.
लग्न वगैरे आनंदात पार पडलं. पूजा अर्चा झाली बाबा.
झाली झाली झाली.
चार पाच दिवसानंतर hanimun चा दिवस माझा.
बर, पहिलाच दिवस, बरोबर आहे.
बायको एका रूम मध्ये, मी एका रूम मध्ये.
दोघाला कोणलं?
कोंडलं बायकोने आम्ही दोघं एका रूम मध्ये कोंडलं.
बर
आम्हाला मेहून येणं.
बर.
काय सांगायचं तुला, सुरुवात झाली.
hanimun ला सुरुवात झाली. बर, पुढे काय झालं?
थांब की जरा, ह्यांना बसू ह्यांना बसू दे की.
hanimun ला बसा बसा बसा, उभ्यानं ताटत, अंग ताटत आपलं उभ्यानं, बसून घ्या.
आमचा आमचा शब्द हा
असू द्या असू द्या.
आज
मग hanimun ला सुरुवात झाली असेल, झाली.
hanimun ला सुरुवात झाली. मग झाली म्हणजे बायकोला नवीन असल्यामुळे मी बोललो ना, म्हटलं मनीषा, ए मनीषा,
बोललास मनीषा, तुला जिरायत बागायत कळतं काय? ए तुझ्या आईचा उंडगा तुझ्या का बायको घरात मनीषा का मला इथं <clears throat> भावनीच्या भरात मनीषा.
भावनेच्या भरात झालं चाल म्हटलं आता आपण hanimun ला सुरुवात करूया.
hanimun ला सुरुवात करू.
hanimun वगैरे व्यवस्थित पार पडला झाला.
पार पडला, hanimun झाला. हा
आता मित्रमंडळी चेष्टा करणार,
बरोबर. विचारणार कसा hanimun झाला, कपडे घातलीस, निघालास, काय झालं?
कपडे घातली, मित्रमंडळीत निघालो. काय झालं, बायकोनं मला हाक मारली, इकडे या.
काय बरं इकडे या,
मगाशी म्हटला होता hanimun करायचा आहे, तो केव्हा करायचा?
hanimun करायचं आहे. काय खेडेगावची बायको आहे का रे अडाणी, तिला hanimun hanimun च कळेना.
येडे, तिला hanimun काय करते? मग तिला मी समजावून सांगितलं, आता जो आपण प्रकार केला
सांगितलंच. आता जो आपण प्रकार केला ह्याला म्हणतात hanimun.
ह्यालाच म्हणतात hanimun. बायको मला लाडन कशी म्हणते, ह्याला म्हणते तुम्ही hanimun.
हा ह्याला म्हणतात वे hanimun.
मग कुंभाराचं पीठ मी गुराबाग रोज की करायची.
कुंभाराचा पेंट्यान मी रोज की करायची. शिवाजीराव, ही तुझी बायको कुठली औरंगाबाद जिल्ह्यातली का रे?
अरे गाढवा तीच ना.
अरे मग कुंभाराचा पिंट्या मीच ना.
म्या बायकोला सोड चिठ्ठी दिल्या, तुझं तू बघ.
थोडासा विनोद झाला. बाबासाहेब कांबळे आलेले आहेत.
कांबळे
कांबळे या, कशाबद्दल बोलवलं, कसं काय बरं आहे,
हा अगदी बरं आहे, व्यवस्थित आहे बघा. माझं अहो गावच्या यात्रा जवळ आली, छोटा मोठा तमाशा आणला पाहिजे.
कशाबद्दल बोलवलं, काय भानगड आहे? तमाशा. हा हा ना, हान त्याला, त्याला हान.
तमाशा तुला नाही, तमाशाचं नाव गावात काढायचं नाही.
अरे पण तमाशा का नको? हा पेडकर, हा हो हो पेडकरांना धन्यवाद.
हाय तुमच्या आशीर्वादानं.
मी तुमचा आजारी आहे, आपला आभार आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे.
याला दवाखान्यात न्या.
बर <laughs> असू द्या, असू द्या.
आज आज
शिवाजीराव, हो शिवाजीराव, तमाशा का आणायचा नाही म्हणताय
तमाशा का नाही, तमाशानं गोंधळ होतो.
का? खरंय खरंय.
तरुण पोर काय म्हणतात,
तरुण मंडळी काय म्हणतात?
गाणी लावा.
गाणी लावा, गाणी लावा, पोरी पुढे बोलवा,
हे माग बसलेली म्हातारी माणसं काय म्हणतात, वग लावा.
मुरबी माणसं वग लावा, बरोबर आहे.
गाणी चालू आहे, गाणी चालू झाली की म्हातारी माणसं घरला चालू
हा जातात, बरोबर आहे.
आहे का नाही?
मग तमाशा नको.
त्यामुळं तमा बायकाने काय केले गावातल्या?
बरोबर आहे. महिला मंडळाची तक्रार असते बरं का, महिलांसाठी काहीतरी कलागत पाहिजे.
अरे बायका आणि पुरुषांनी गावात एकत्र बसून कार्यक्रम पाहिला पाहिजे.
कलापथक. हा हा म्हणजे शिवाजीराव गावामध्ये महिलांनी पुरुषांनी एकत्र बसून पाहण्यासारखा कार्यक्रम म्हणजे तुम्ही आयोजन केले.
हा, मी आयोजन केले B P picture.
कोणता कार्यक्रम आणायचा? B P picture. B P picture आणून तुझ्या आईला पुढे बघत बसव. या आईचा ना आलाय बीपी
तुझ्या आईन माझ्या का इकडे यावी.
आईला असं
अरे बीपी याचा नालायकानो तुम्हाला अर्थ कळाला नाही.
बीपी बीपी म्हणजे काय?
हो, अरे बीपी बीपी म्हणजे भक्त पुंडलिक.
बीपी वा वा, म्हणजे देवाधिका झाला का पौराणिक पिक्चर म्हणतोय तो.
ही तरुण पोरं सुद्धा आईवडिलांची सेवा करते पारंपरिक पद्धतीनं.
तरी पण त्यातनं तमाशा हा ठरवला पाहिजे. हाय नाही, तमाशाशिवाय यात्रेला शोभा आहे का? यात्रेशिवाय तमाशाला शोभा आहे का?
नाही नाही तमाशा नाही
तमाशा आणायचा. हातनूर मुक्कामी कार्यक्रम चालू आहे.
गेल तू बाबा, गेल तू,
कुमारी कमल अनिता कराडकर लोकनाटी तमाशा मंडळ.
चांगला आहे तमाशा.
चांगला आहे ना?
अरे गेल तू ना बाबा, तुला माहित,
तू जातो, तुला लई नादला का? कशाचा तमाशा बघायचा ना?
तुला माझ्या संग यायचंय का?
हा, तमाशा बघायचा लई नाद तुला.
हा, काय सांगायचं तुला, गेलो हातनूर मध्ये त्या टाकीच्या पुढं तमाशा, माग जाऊन बायका बघ बघ, हा ती चाललंय ते ते ती ती बायका.
काय रे? हा, तमाशा अंगणवाडी पशी. हा हाय, आता गाण्याला सुरुवात. मुलींना कपडे बदलाय पाहिजे का तशाच लावून द्यायचे? हा, मुलींना कपडे बदलू दे, होतंय लगेच. आता गाण्याला सुरुवात आहे.
हा, गाणे गेले.
चला जाऊया गाणे ऐकाय जाऊया, चला.